कुरुंदवाड करदात्यांसाठी सुवर्ण संधी, जागतिक महिला दिनानिमित्त नगर परिषदचा अभिनव उपक्रम. कुरुंदवाड शहरातील करदात्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नगर परिषदच्या वतीनं एक अभिनव उपक्रम राबवण्यात येत आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नगर परिषदकडून करदात्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. बारा मार्च पूर्वी स्वतःहून येऊन संपूर्ण थकीत व चालू कर भरणाऱ्या पहिल्या पाच करदात्यांना विशेष गौरव देण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य अधिकारी टीना गवळी आणि पालिका अधीक्षक श्रद्धा मगदूम वळवडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
शहरातील जबाबदार करदात्यांचा सन्मान करण्यासाठी विविध स्तरावर पुरस्कार देण्यात येणार आहेत. तीस हजार रुपयांपेक्षा अधिक कर भरणाऱ्या करदात्यांचा गुलाब पुष्प, आकर्षक भेटवस्तू आणि शहरातील जागरूक करदाता सन्मानपत्र देऊन गौरव केला जाणार आहे. तीस हजारपेक्षा कमी कर भरलेल्या करदात्यांनाही जागरूक करदाता सन्मानपत्र आणि छोटी भेटवस्तू दिली जाईल. महिला करदात्यांसाठी विशेष सवलत असून पंधरा हजार रुपयांपेक्षा अधिक कर भरलेल्या महिलांना सुंदर साडी आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी वेळेत कर भरून आपले योगदान द्यावे, असे आवाहन नगर परिषदेकडून करण्यात आलं आहे. या उपक्रमाचा लाभ घेऊन शहरातील जागरूक करदाता बनण्याची सुवर्णसंधी नागरिकांनी गमावू नये, असंही आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.